बांगड्याला आपले नॉर्मल मसाले असतात ना, घरगुती मसाले लावून 5 मिनटं झालेले आहे. आता चटणी वाटून घेतलीस ना ही.
थोडंसं आता त्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे.
आज आहे नॉनव्हेज खायचा वार. बघूया भारती काय बनवते. भारती काय बनवणार आहेस? फिश तर दिसते.
फिश हे बांगडे आहेत. बांगडे म्हणजे मालवणी बांगडे नाही आहे, वरून काटा असतो ना ते बांगडे आहेत. तर मी ते बनवणार आहे आज. तर त्याच्यासाठी ना मी हे कोकम आहेत ना भिजत घातले होते.
भिजत घातल्यानंतर ते काय मऊ होतात,
मऊ म्हणजे त्याचा रस निघतो.
रस निघतो. Okay okay.
तर त्याच्यामध्ये ना मी याला लावून घेणार आहे. आणि मी ह्याचं आहे ना म्हणजे सुकं असं गावच्या पद्धतीने करतात ना त्या ह्याच्याने करणार आहे मी. जास्त रसा पण नाही करणार आहे, असं सुकंच करणार आहे.
म्हणजे कोकम नसला तर लिंबू पण आपण टाकू शकतो ना?
हां, पण ह्या रेसिपीला आहे ना जरा कोकम छान लागतो, म्हणजे कोकमची टेस्ट छान येते ह्याला, बांगड्यांना स्पेशली. आणि त्याच्यानंतर आहे ना हे मीठ, हा गरम मसाला, लाल तिखट आणि हे हळद. हे चांगलं आहे ना, हे मिक्स करून घेणार आहे मी. आणि थोडंसं आहे ना ह्याच्यामध्येच म्हणजे हे मी कसं करणार आहे, फक्त ह्याला आहे ना लसणाची फोडणी देणार आहे, म्हणजे लसूण ठेचून फोडणी देणार आहे. आणि हा पण मसाला आहे ना, म्हणजे आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घेतले, लसूण घेतले, असे 5-6 असे खोबऱ्याचे तुकडे घेतले, जास्त नाही घेतले. आणि एक मिरची घेतली जरा असं तिखटपणा येण्यासाठी. आणि थोडासा ना तो हिरवा मसाला वाटून घेणार आहे. त्याच्यामध्ये कांदा नाही घेतला आहे मी, त्या ह्याच्यामध्ये ना ते थोडं यूज करणार, ह्याला लावून घेणार मी.
म्हणजे ओला मसाला,
ओला मसाला म्हणजे असं जास्त नाही आहे, असं थोडंसं म्हणजे हे हिरवा मसाला म्हणून लावणार आहे.
ओला मसाला बनवून तो याला लावणार आहेस.
आणि मग दाखवते तुम्हाला. हे पहिले आहे ना लावून ठेवते, तोपर्यंत ह्याला लावून ठेवलं ना तोपर्यंत ह्याला आंबटपणा पण लागेल. आणि तोपर्यंत आपलं हे हिरवं वाटण पण वाटून घेईन मी तोपर्यंत.
म्हणजे लवकर झटपट होणारी रेसिपी आहे.
हां, झटपट
फ्रायला कसा वेळ लागतो ना,
चालेल. हो
म्हणजे भातावर पण घेऊ शकतो. ग्रेव्ही टाईप बनवणार आहेस? ग्रेव्ही टाईप थोडी सुकी.
हां, ग्रेव्ही म्हणजे जास्त हां सुकी. ह्याला मी थोडंसं अजून मसाला टाकते, तिखट कमी वाटतं ना.
मच्छी थोडी नॉनव्हेज कोणतं पण झालं तरी तिखटच पाहिजे.
तिखटच बनवणार आहे.
तिखट आणि थोडंसं आंबट पाहिजेलच नॉनव्हेज खायला, जरा मजा येते.
हे थोडं कोकम नंतर त्याच्यामध्ये टाकेन मी. आता आहे ना मी त्याला हे असंच लावून ठेवते, म्हणजे तोपर्यंत हे वाटून घेते मसाला, हिरवा वाटून.
बांगड्याला आपले नॉर्मल मसाले असतात ना, घरगुती मसाले लावून 5 मिनटं झालेले आहेत. आता चटणी वाटून घेतलीस ना, ही ग्रीन मसाला आहे ना, हिरवा मसाला.
तो पण लावून गेलो होतो त्याला.
ओके ओके, तो पण लावणार आहे का?
हो,
तो पण लावून थोडा वेळ ठेवावा लागणार आहे ना.
मिक्स करते चांगलं.
बारीक फोडा असले की कसं त्याला मसाला वगैरे चांगला लागतो ना. आणि जर मोठ्या फोडे केल्यात ना तर त्याला कसं त्या कापा मारतात, कापा मारल्यानंतर मसाला आतमध्ये जातो पूर्ण, पण ते फ्रायसाठी तसं चांगलं.
थोड्या वेळासाठी ते ठेवते, तोपर्यंत आहे ना लसूण वगैरे ठेचून घेते.
फोडणीची तयारी चालली आहे.
इथे टोप ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे, तेल तोपर्यंत तापतं आहे. लसूण ठेचून घेते. लसूणची फोडणी मारलं ना की छान टेस्टला छान लागेल.
लसूणच्या फोडणीचा लसूणचा एक वेगळाच फ्लेवर येतो, कांद्यापेक्षा लसूणचा जरा चांगला असतो. सगळे मसाले ह्याला लावल्यामुळे कसं फोडणीमध्ये बाकीचे मसाले टाकायची गरज नाही ना.
नाही, थोडंसं आता त्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे आणि कोकम टाकणार आहे वरून, म्हणजे त्यांना कसं हे आंबट जरा छान लागतं.
थोडंसं मी ना पाणी ॲड करते याच्यामध्ये. पाणी ॲड केलं आहे.
कोकम कधी नंतर टाकणार आहेस?
हां, नंतर टाकते. मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला उरलेला ना, त्याच्यामध्ये पाणी ॲड करते आणि तो पण टाकते थोडा. थोडंसं मी पाणी पण थोडंसं ॲड केलं आहे, थोडं आटेल ते पाणी.
म्हणजे थोडी ग्रेव्ही पण थोडीशी राहिली पाहिजे, घट्ट ग्रेव्ही.
हां, थोडी पाहिजे ना एकदम, नाही तर सुकेल ते. त्यामध्ये आहे ना मी कोकमाचा रस तर टाकलेला आहे, पण आहे ना कोकम पण टाकते थोडंसं. हे आहे ना साधी सोपी झटपट रेसिपी आहे, पटकन होते. एक कड आला ना की ती होईल. हे आपले फिश आहे ना तयार आहे, बांगडा फिश.
नॉनव्हेज प्रेमींसाठी झटपट आणि
त्याच्यावरती आता मी झाकण ठेवणार आहे,
पटकन होणारी रेसिपी.
मग पटकन करून.
बांगडा म्हणजे सर्वसामान्याची रेसिपी, सर्वसामान्य लोकांची आवडता फिश बांगडा, बोंबील, मादोली. तर झाकण ठेवलं ना, झाकण ठेवल्यामुळे ते लवकर शिजेल.
आता आपले आहे ना ते फिश आहे ना तयार झाले की नाही ते बघूया. झाले तयारच, कड आला चांगल्यापैकी. हे बघा, आपले आहे ना फिश तयार आहे. हे बघा, रस्सा पण छान झाला आहे. साधी सोपी झटपट होणारी फिश, बांगड्याचा फिश, बांगड्याची कालवण रस्सा तयार आहे आपली. कसं वाटलं तुम्हाला हे बांगड्याचं कालवण रस्सा झटपट होणारी रेसिपी? नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा.